नमस्कार, मी धनश्री शिंदे आपलं धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत गुजराती स्पेशल Khandvi, तसंच महाराष्ट्रीयन भागात आपण त्यांना सुरळीच्या वड्या किंवा पाटोडी असं देखील म्हणतो. चला तर मग बघूयात ह्या खांडवीची रेसिपी नक्की आहे तरी कशी. तर त्यासाठी मी इथे एक कप बेसन घेतलेला आहे. मेजरमेंटचा जो कप असतो त्याप्रमाणेच मी हे सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे. मेजरमेंट खूप महत्त्वाचं, त्यामुळे मी इथे एक कप बेसन आणि जेवढं बेसन घेतलेलं आहे तेवढंच त्याच कपाने एक कप दही घ्यायचं आहे. दही जे आहे ते थोडंसं आंबट वगैरे असं असेल तरीही चालेल. त्यानंतर एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर एक चमचा साखर. तर साखरेने पण एकदम छान अशी चव येते. जास्त साखर नाही टाकायची, थोडीशी साखर टाकायची आहे. चवीनुसार मीठ आणि थोडंसं हिंग. हिंगने स्वाद खूप मस्त येतो बरं का. आणि मी इथे अद्रक आणि मिरची हे दोन्हीही छान असं ठेचून घेतलेलं आहे. खलबत्त्यामध्ये छान असं बारीक करून घ्यायचं, ठेचून घ्यायचं, म्हणजे त्याची चव अगदी छान येते. आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. विस्करच्या मदतीने छान असं मिक्स करायचं. त्याच्यामध्ये बेसनाच्या गुठळ्या नाही राहायला पाहिजेत. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही इथे बघू शकता मी दही आणि बेसन छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. अजिबात त्याच्यामध्ये गुठळ्या नाही राहायला पाहिजेत. तर चला आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊयात. पाणी जे आहे ते आपल्याला इथे दोन कप टाकायचं आहे. आपण इथे एक कप बेसन, एक कप दही आणि दोन कप पाणी अशा मेजरमेंटचा वापर केलेला आहे. तर हेच मेजरमेंट ठेवा, म्हणजे तुमचीसुद्धा Khandvi एकदम छान अशी बनेल. आता हे सगळं आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ते हे सगळं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. चला तर आता पुढची प्रोसेस करूया. आता आपल्याला ही अशी एक चाळणी घ्यायची आहे. मी इथे नॉनस्टिक कढई घेतली आहे बरं का, तुम्हीसुद्धा नॉनस्टिक कढईचाच वापर करा. तर या चाळणीतून आपल्याला जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते एकदा असं गाळून घ्यायचं आहे.
त्याने काय होईल, जे आपण आलं, मिरची याचा जो ठेचा जे ठेचून टाकलेला आहे ते सगळं वेगळं होईल आणि सोबतच एकदम स्मूथ असं आपलं मिक्सर होईल. तुम्ही इथे बघू शकता. हे अशा पद्धतीने हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता हे सगळं जे राहिलेलं आहे मिरची आणि अद्रक त्याचासुद्धा त्याच्यातून रस मस्त असा काढून घ्यायचा. म्हणजे आपल्याला आलं आणि मिरचीची चव जी आहे ती पण येते आणि ते त्याच्यामध्ये राहत पण नाही. तर आता आपल्याला हे मिक्सर लो फ्लेमवरती वीस ते पंचवीस मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. मॅक्झिमम तुम्हाला कट टू कट पंचवीस मिनिटं तर लागतातच. वीस मिनटं झाली की एकदा चेक करायचं की हे शिजलं आहे की नाही, पण बऱ्याचदा वीस मिनटानंतर हे नीट असं नाही शिजत, पंचवीस मिनिटं धरूनच चाला. तर पंचवीस मिनटं आपल्याला लो फ्लेमवरती हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. जर का तुम्ही कमी शिजवलं तर आपली जी Suralichi Vadi आहे, खांडवी जी आहे, ती नीट बनत नाही किंवा ती खाली चिटकू शकते किंवा ते पीठ जे आहे ते कच्चं राहतं.
आणखीन एक गोष्ट म्हणजे हे शिजवताना आपल्याला त्याला सतत हलवत राहायचं आहे, सतत मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर ते काय होतं की खाली लागू शकतं आणि मग त्याचा कलर पण चेंज होऊ शकतो आणि सोबतच
त्यामुळे आपल्याला पंचवीस मिनटं लो फ्लेमवर हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. ते असं डागू पण शकतं. त्यामुळे तुम्ही सारखं असं मिक्स करत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर पंचवीस मिनटं आपण हे शिजवून घेऊया. तर मी इथे वीस मिनटं झालं हे शिजवून घेते आणि हे असं घट्ट थोडंसं असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे फक्त चेक करून बघूयात की आपलं मिश्रण नीट झालं आहे की नाही. तर प्लेटवरती थोडंसं असं घेऊन आपण असं त्याला पसरवून घेऊयात आणि आता याला थोडंसं सेट होऊ देऊयात आणि मग बघूयात की हे निघतंय की नाही. याने आपल्याला अंदाज येऊ शकतो की आपलं पीठ जे आहे ते नीट असं शिजलं आहे की नाही. आणि हेच सर्वात जास्त महत्त्वाचं आहे खांडवी करताना, कारण की जर का आपलं पीठ कच्चं राहिलं तर आपली खांडवी जी आहे ती नीट बनत नाही, तुटते मधूनच. चला मग बघूयात. तर तुम्ही इथे बघू शकता निघतंय पण असं नीट नाही निघत आहे, थोडंसं चिटकतंय ते मिश्रण. म्हणजे आपल्याला अजून थोडंसं शिजवायचं आहे, अजून दोन मिनटं आपण शिजवूयात. तर आता पंचवीस मिनटं झालेली आहेत. मी बरोबर पंचवीस ते सव्वीस मिनिट हे पीठ छान असं शिजवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण जे आहे ते एकदम छान असं तयार आहे, रेडी आहे. चला तर मग आता पुढची प्रोसेस करूयात. तर मी किचन कट्ट्यावरती हे मिश्रण असं टाकून घेते. मी किचन कट्ट्यावरतीच बनवते कारण की हा किचन कट्टा मार्बलचा आहे. तुमचा पण किचन कट्टा जर का मार्बलचा असेल तर तुम्ही त्याच्यावरतीच बनवू शकता. अगदी छान आणि मोठी स्पेस भेटते, किंवा मग तुम्ही ताटावरती जरी केलं तरीही चालेल.
करताना जर का मिश्रण राहिलेलं असेल तर ते मिश्रण झाकून ठेवायचं थोडंसं, कारण की ते गॅस बंद केल्यावरती ते लगेचच सेट व्हायला लागतं, लगेचच घट्ट व्हायला लागतं आणि आपल्याला इथून प्रोसेस जी आहे ती एकदम फास्ट करायची आहे. त्यामुळे ते झाकून ठेवायचं आणि लगेचच आपल्याला एका स्क्रॅपरच्या मदतीने हे असं छान असं पसरवून घ्यायचं आहे. त्याची एक लेअर अशी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी अशी लेअर अशी पसरवून घेतलेली आहे. तुम्ही याच्यासाठी तुमच्याकडे जर का चाकू असेल तर चाकूच्या मागच्या साईडने सुद्धा हे पसरवू शकता. त्यासोबतच मी ताटावर सुद्धा करून घेतलेलं आहे. ताटावरती तर अगदी इझिली असं होतं. तर हे अशा पद्धतीने आपल्याला ही लेअर बनवून घ्यायची आहे. अगदीच जाड नाही किंवा अगदीच पातळही नाही, मीडियम अशी आपल्याला लेअर करून घ्यायची आहे. पसरवून झाल्यावरती लगेचच आपण कट मारून घेऊयात. तर मी इथे मधून एक कट मारते आणि थोड्याशा मोठ्या मोठ्याच मी आज खांडवी बनवणार आहे, कारण की त्या दिसायलासुद्धा छान दिसतील. तर ह्या अशा पद्धतीने मी असं एक एक अशा कट मारून घेते, म्हणजे आपली जी खांडवी आहे ती एकदम छान अशी निघेल. एक सहा ते सात मिनटं सेट होऊ द्यायचं आणि मग आपण खांडवी करायला घ्यायची. तर मी इथे एक खांडवी करायला घेतलेली आहे आणि अगदी इझिली निघते आणि वाव, तुम्ही बघू शकता इथे आपली खांडवी किती छान झालेली आहे. तर मी सगळ्या खांडवी करून घेते आणि मग आपण बघूयात. तर इथे मी खांडवी म्हणजेच सगळ्या सुरळीच्या वड्या छान मस्त अशा करून घेतलेल्या आहेत. आता फक्त बाकी आहे फोडणी. तर फोडणीची तयारी पण मी इथे इन्ग्रेडियंट्स घेऊन ठेवलेलेच आहेत. चला तर मग छान अशी फोडणी तडका देऊयात आणि मस्त अशी फोडणी या वड्यांवरती टाकूयात. आणि हो, तुम्ही इथे बघू शकता किती मस्त दिसतायत ना आपल्या सुरळीच्या वड्या. तर फोडणीसाठी मी दोन टेबलस्पून तेल छान असं गरम करून घेतलं. त्यामध्ये एक टेबलस्पून मोहरी टाकून छान असा मोहरीचा तडका दिला. त्यासोबतच इथे आपल्याला टाकायचे आहेत दोन टेबलस्पून पांढरे तीळ. हे पांढरे तीळ जे आहेत ते या खांडवीसोबत खूप छान लागतात. त्यानंतर तेल तापलेलं होतं त्यामुळे मी गॅसची फ्लेम बंद केली आणि मग आता आपण यामध्ये टाकून घेऊयात कढीपत्ता. कढीपत्ता पण छान असा फ्राय करायचा फोडणीमध्ये, एकदम क्रिस्पी आणि मस्त असा लागला पाहिजे. तर इथे आपली फोडणी तयार आहे. चला तर मग खांडवीवरती आपण फोडणी टाकून घेऊया.
तर मस्त अशी खांडवीला आपण फोडणी टाकून घेतोय आणि वाव, खरंच खूप खमंग असा सुगंध सुटलेला आहे आणि त्यासोबतच खांडवी इतकी टेस्टी दिसते ना की माझ्याकडून पेशन्सच राहत नाही आहेत आता. खूप भूक लागली आहे आणि खांडवी कधी एकदा खाईन अशी झाली आहे. तर त्याच्यावर गार्निशिंगसाठी छान असं ओलं खोबरं टाकते मी इथे. ओलं खोबरं खांडवीसोबत अतिशय छान लागतं बरं का. आणि त्यासोबतच इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, छान हिरवीगार अशी बारीक कट करून घेतलेली आहे, ती पण आपण टाकूया. वाव, तर इथे आपली खांडवी तयार आहे आणि सुपर्ब अशी दिसतीये, फॅन्टॅस्टिक एकदम. आणि खरंच कधी एकदा ही खांडवी माझ्या पोटात जाते असं मला झालं आहे. तुम्हीसुद्धा ही खांडवीची रेसिपी म्हणजे सुरळीच्या वड्यांची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी होते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जर का ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. त्यासोबतच जर का तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.